नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजची ठळक बातमी पाहूया. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने बोधीसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हिललाईन पोलीस स्टेशनजवळ मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे बत्तीसवी जयंती उल्हासनगर कॅम्प क्रमांक पाच येथे हिललाईन पोलीस स्टेशनजवळ रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे अंबरनाथ विधानसभा युवा अध्यक्ष संतोष निवृत्त उबाळे यांच्या वतीने जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व परिसरात निळ्या ध्वज लावल्यामुळे परिसरात निळा वादळ निर्माण झाले होते. या प्रसंगी अंबरनाथ विधानसभा युवा अध्यक्ष संतोष उबाळे, समाजसेवक श्याम आढाव, प्रवीण गायकवाड, नितीन गायकवाड, रफत अली खान, समाधान लोखंडे, आकाश कांबळे, आनंद रमेश जेठे, अजय धोत्रे, विशाल खोळांबे तसेच प्रेम थोरात, विशाल शहाजी झंझाट, शाहूजी झंझाट, गणेश अखाडे, रवी आहिरे, खंडू शिनगारे, सुनील भालेराव, मोहन शेठ तसेच उल्हासनगर ग्रामीण संघटक आशाताई सोनवणे, समाजसेवक केशव लोणारे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या जयंती उत्सव कार्यक्रमात सहभागी झाले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकशे चाळीस विधानसभा क्षेत्र अंबरनाथ याच्या वतीने देखावा व जयंती उत्सव भीमगीत बँजोवरती लावण्यात आलेला आहे.
या संदर्भात अधिक वृत्त पाहू.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या जल्लोषाने साजरा करण्यात आलेली आहे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने. मी सर्व उल्हासनगरच्या रहिवाशांना, अंबरनाथ विधानसभाच्या मतदारसंघामधल्या जेवढे लोक आहेत त्यांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. रिपब्लिकन.
का पेड़ कोई चंदन से पेड़ से कम नहीं है, नीम का पेड़ कोई चंदन से पेड़ से कम नहीं है. और इस उल्हासनगर में बाबा साहेब की जयंती मना रही है, ये शहर भी कोई बम्बई शहर से कोई कम नहीं है. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की जे आज जयंती होती ती खरे आ- बाबासाहेबांच्या विचाराची जयंती होती. बाबासाहेबाला डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्याला डोक्यात घेऊन त्याचे विचार आत्मा सात्मक करून.